म्हणजे मी जेव्हा याआधी स्टार प्रवाहावर काम केलं ते सुरुवात 2019ला झालेली, ते चित्र खूपच वेगळं होतं.
हो.
त्यामुळे ही वाहिनी हळूहळू मोठी होताना बघितली आहे.
ईश्वरी आणि शर्वरीमध्ये खूप फरक आहे, त्यामुळे ईश्वरी साकारताना खूप प्रयत्न करावे लागतात.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रंग माझा वेगळा स्वीकारताना ती स्वीकारण्यामागचं कारण हे होतं की आपल्याला लीड म्हणून विचारतायत.
येस.
वाटे का हवा tu hi re maza mitwa, tu hi re maza mitwa.
Hello नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. Tu Hi Re Maza Mitwa ही नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीस येते आणि माझ्यासोबत नायक, नायिका आणि खलनायक असं बोलते आणि ही फ्रेम आजच बघायला मिळेल कारण ते एकाच फ्रेममध्ये हसत खेळत असतील. पहिली गोष्ट, कसे आहात तुम्ही सगळे?
मस्त आहे, एकदम छान.
मस्त.
कसं वाटलं आज एवढं ग्रँड, म्हणजे तुमचं येणं फिल्मी वाटलं आणि त्यात आशुतोषला सगळ्यांनी लपवून ठेवलेलं, त्याची एक वेगळीच एंट्री झाली.
हो, छान वाटलं, म्हणजे मस्त वाटलं.
काय सांगशील, कसं वाटतंय?
असं ऍक्टर म्हणून कधी लपून राहावं लागेल असं वाटलं नव्हतं, तेही या निमित्ताने झालं. तोही अनुभव मिळाला. लोकांपासनं चेहरा लपवण्याचा, मीडियापासून नाही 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 असे कर्मकांड मी खऱ्या आयुष्यात करणार नाही अशी आशा आहे.
ओके.
पण या मालिकेत तसं बरंच काही करताना दिसेन, कारण पहिल्यांदाच खलनायकाची भूमिका करतोय आणि खूपच एक्सायटेड आहे अर्थात मी ही भूमिका करण्यासाठी.
हो.
आणि त्याचं रिव्हील करण्यासाठी हा जो स्टार प्रवाहाने सगळा घाट घातला त्याकरता काय मनापासून आभारी होत. हे प्रत्येकाला अनुभवायला मिळत नाही, आमच्या नशिबी ते आलंय. त्यामुळे मी जेव्हा याआधी स्टार प्रवाहावर काम केलं ते सुरुवात 2019ला झालेली, ते चित्र खूपच वेगळं होतं.
हो.
त्यामुळे ही वाहिनी हळूहळू मोठी होताना बघितली आहे. हळूहळू या परिवारात नवीन नवीन सदस्य ॲड होताना बघितलेत आणि आज त्याच परिवारात पुन्हा एकदा नव्याने मी सदस्य म्हणून येतोय एका वेगळ्या रूपात. याकरता उत्सुक आहे.
काय सांगशील तुझ्या भूमिकेबद्दल? आणि इंदोरी शिकली आहेस तर ती इंदोरची भाषा शिकताना मेहनत घ्यावी लागली, या सीन्समध्ये फंबल्स खूप पडले.
<laughs> नाही, फंबल्स आणि चुकतीये तर खूप, पण हळूहळू प्रयत्न करते. भाषा ही पूर्णपणे वेगळी आहे आणि तेच तर चॅलेंजिंग आहे असं वाटतं, कारण जर सगळंच सोपं आणि साधं असेल तर करण्यात मजा नाहीये. ईश्वरी आणि शर्वरीमध्ये खूप फरक आहे, त्यामुळे ईश्वरी साकारताना खूप प्रयत्न करावे लागतात, जाणीवपूर्वक लक्ष देऊन प्रत्येक गोष्ट वाचायला लागते. नाहीतर नेहमीच आपलं हा हे ओके, आपण आपापल्या शब्दांमध्ये सुद्धा वाक्य करू शकतो, पण इथे तसं नाहीये.
हा.
काही वाक्य ही त्याच पद्धतीने, म्हणजे मी उदाहरण देईन की घेऊन जा असं नाही म्हणत, घेऊन घे असं म्हणतात ते, देऊन दे, घेऊन घे, हे पर्टिक्युलर लक्षात ठेवावं लागतं सारखं की कधीतरी मध्येच आपलं येतं, पण ते परत हे करून नाही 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 असं नाही वापरायचंय.
पण ती आता बोलण्यास सवय झाली आहे नॉर्मली, पण आता बोलते.
नाही, सवय अजून नाही झालेली, कारण आम्ही खूप कमी शूट केलंय, पण हळूहळू होईल सवय.
काय सांगशील, एक डॅशिंग अवतारात आलायस असं बोलेल. हो.
Thank you.
म्हणजे बिझनेसमॅन दाखवला, थोडा रूड दाखवलायस, थोडा नाही खूपच.
थोडा खूप खूप रूड आहे, खूप रूड, खूप ॲरोगंट. मराठीत आपण म्हणतो माज आहे, तसं आहे तो.
हा,
<laughs>
पण मग ती भूमिका साकारताना किती मजा येते?
खूप मजा येते. ॲक्च्युली हे कॅरेक्टर जे आहे, मला ॲक्च्युली असं कॅरेक्टर करायचं होतं की सेल्फ सफिशियंट आहे, तो जे म्हणेल तीच पूर्व दिशा. त्याने स्वतःभोवती एक त्याचं एक वलय निर्माण केलं आहे, त्याच्यामध्ये त्याचे इमोशन्स, एक्सप्रेशन्स तेवढे तेवढे सटल सटल सगळं तेवढं तेवढंच करतो तो आणि जास्त एक्सप्रेस करत नाही, त्यामुळे त्याचे एक्सप्रेशन्स कसे दाखवायचे हे एक चॅलेंज आहे आणि ती गंमत पण आहे. सो खूप मजा येते मला हे कॅरेक्टर करताना आणि जसे सीन्स होत आहेत, जसं स्क्रीन प्ले येऊन येतोय, ज्या गोष्टी घडामोडी होत आहेत, त्याच्यामध्ये स्टोरी जशी पुढे चालली आहे, तर अजून मजा येते की त्याचे रिॲक्शन्स वेगवेगळ्या पद्धतीने रिॲक्ट करतोय तो प्रत्येक माणसाबरोबर, पण पोकर फेस ठेवून अगेन शब्दांमधून जे काही त्याचे स्टेटमेंट आहेत त्याच्यामधून तो रिॲक्ट करतोय. सो खूपच मजा येते मला कॅरेक्टर करताना आणि सगळ्यांची खूप हेल्प होते आणि सगळेच कॅरेक्टर्स, सगळेच ॲक्टर्स एवढे कमाल असल्यावर आजूबाजूला एकदम इझी होऊन जाते, असं टेन्शनवाला काही नाही आहे.
येस. पण मग सेटवर किती हसतं खेळतं वातावरण होतं?
खूपच सेटवर तर खूपच हसतं खेळतं वातावरण असतं. मी मगाशी पण म्हणालो की मला पहिल्यांदा असं होतं की मला सेटवर जाण्याचा कंटाळा येत नाही किंवा सेटवरून निघण्याचा, अरे उद्या परत शूटवर यायचं, किंवा because डेली
हे जेव्हा आधीचे मालिकेवाले बघतील सगळे.
<laughs> नाही, त्याचं कारण पण आहे because आधी पण ॲक्टर्स सगळे चांगले होते किंवा तसा प्रॉब्लेम नव्हता, पण अगेन माझं कॅरेक्टर की मी ना ते शो म्हणजे ते करताना मला खूप मजा येते की काहीतरी वेगळं करायला मिळतंय आणि खूप मजा येते मला ते करताना.
पण अपोजिट अट्रॅक्ट असं म्हणतो, तर खऱ्या आयुष्यात असं कोणाच्या काय झालंय?
काय काय ऐकायचंय?
जे सांगायचं ते ऐकायचं.
पण मी अपोजिट अट्रॅक्ट इथपर्यंतच आपण ऐकलंय, पण ते अट्रॅक्ट झाल्यानंतर पुढे काय होतं याबद्दल कोणी कधी बोलत नाही.
हा हा, चालेल त्याबद्दल.
त्याबद्दल काही म्हणणं आहे तुझं? नाही, माझं नाही, तुझं आहे.
नाही.
Deep deep deep
deep deep. काय झालंय, प्रत्येकाच्या आयुष्यात होत असतं, होत राहतं. त्याचं काय, त्याचा मालिकेशी काही संबंध नाही. आमचा हेतू क्लिअर आहे, मालिका प्रमोट करायची. आता काही दुसरं आदलं मधलं काही बोलायचं नाहीये. पण
हे मालिकेमध्ये अपोजिट
पण तेच आहे,
हा,
अट्रॅक्ट झालंय आमचं.
मी म्हणते की ज्यावेळी अपोजिट अट्रॅक्शन असतं, म्हणजे आता मी जर बडबडी आहे तर माझं कोणीतरी ऐकून घेणारं पाहिजे ना. जर बडबड्याशीच मी जर प्रेम केलं तर
तर फक्त गोंधळ होईल.
हो.
त्यामुळे अपोजिट अट्रॅक्शन हे नेहमी प्रेमात रूपांतर होतं असं मला वाटतं.
पण प्रोमोमध्ये आम्ही पाहिलं त्या गाड्यांवर चढते आणि पडतेस, मग हे रिटेक किती वेळा झाले आणि पडल्यावर?
हां. हां, मी हे सांगेन की त्याच्या ईश्वरी ही खूप धडपडी दाखवली आहे आणि मी सुद्धा भयंकर धडपडते. तर त्याच्या 2 दिवस आधीच मी अशीच म्हणजे माझ्या बिल्डिंगच्या खाली पडले होते आणि मला खूप जखम झाली होती मोठी गुडघ्याला आणि माझ्याऐवजी ॲक्चुअली ड्यूक काम करणार होती. ते जे सगळं होतं ते सगळं ड्यूक करणार होती, पण काही कारणांमुळे तिने ते नाही केलं आणि मला खूप पाय दुखत होता, मला खूप मोठं बँडेज होतं, सगळं होतं. पण ते सगळं केलं, स्टंट मास्टर वगैरे सगळे होते, जे बाजूबाजूला जे दिसतायत लोक त्याच्यामध्ये ते लपलेले आहेत, तेही आहेत त्याच्यामध्ये, म्हणजे चुकून मी पडले तर तेवढी काळजी पण घेतली गेलेली होती हे सगळं करताना.
हा.
हो, रिटेक तर झालेच, कारण वाटतंय तेवढं सोपं नाही. आता वाटतं आपल्याला की बॉनेटवरनं फक्त पुढे उडी मारायची, ह्याच्यावरनं पुढच्या ह्याच्यावर जायचं, हे वाटतंय सोपं, पण ॲक्च्युअल वर चढताना ती जी मधली काच आहे तिथून तिथे मी ॲक्च्युअल उड्या मारल्यात. काही आता शॉर्ट्स ते लावलेले नाही आहेत, पण मी ॲक्च्युअल ह्याच्यावरनं बॉनेटवर उड्या मारलेल्या आहेत टपावरनं. त्यामुळे ते करताना भीती वाटतच होती, पण मजा येत होती. कधी केलेलं नाही आहेत या सगळ्या गोष्टी, त्या सगळ्या या निमित्ताने करायला मिळतात. त्यामुळे रिटेक्स तर खूप झाले.
पण आशुतोष पहिल्यांदा खलनायकाची भूमिका साकारतोयस, म्हणजे आधीच्या मालिकेत थोडीफार ग्रे शेड होती, यात पूर्णपणे ग्रे शेड आहे. तर आता आधी त्या भूमिकेला खूप प्रेम मिळालं, तर भीती नाही वाटली की आता नेगेटिव्ह केल्यावर प्रेक्षकांचे काही रिस्पॉन्स येतील?
ऑनेस्टली वाटली भीती. आणि नाही, आता खूपच खरं सांगायचं झालं तर ही प्रत्येक ॲक्टरला असते. अर्थात काही त्यातले ॲक्टर्स असे असतात ज्यांना जे ह्याचा विचार न करता, म्हणजे प्रतिक्रिया काय येईल ह्याचा विचार न करता मला वेगवेगळं करायला मिळतंय, ह्यात आनंद मानतात जास्त आणि त्याप्रमाणे डिसिजन्स घेतात. पण हो, ही भीती होती. मला खूप जास्त होती असं नाही, पण आजूबाजूंच्यामुळे, म्हणजे एस्पेशली घरचे असतील किंवा काही ज्यांना अर्थातच काळजी आहे, म्हणजे माझी आई असेल जिला की नाही नाही आपल्या मुलाची इमेज वाईट होता कामा नये हे अर्थातच वाटू शकतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रंग माझा वेगळा स्वीकारताना ती स्वीकारण्यामागचं कारण हे होतं की आपल्याला लीड म्हणून विचारतायत तर आपण हे करूया जेणेकरून या पुढे कायम लीड म्हणून विचारलं जाईल.
येस.
आणि ती एक मालिका संपल्यानंतर जरी ती 4 वर्ष झाली पण ती संपल्यावर त्याच्या पुढचंच काम ज्या कारणाकरता ते केलेलं ते करतच नाहीये, आता तर मी वेगळंच करतोय.
हा. हो.
तर मलाही प्रश्न पडलेला की मग ते सगळं वेस्ट आहे का? ज्याबद्दल मी ज्या काही शंका होत्या त्याविषयी मी स्टार प्रवाहाच्या क्रिएटिव्ह टीमबरोबर, जे EPs आहेत, जे फिक्शन हेड आहेत, ह्यांच्याबरोबरही बोललो या गोष्टी की हा रोल केल्यानंतर रंगमाचा ज्याला इतका पॉझिटिव्ह रिस्पॉन्स मिळाला, इतकी चालली ती मालिका, त्यानंतर मी हे करतोय, हा डिसिजन योग्य आहे ना? म्हणजे मी तुमच्याच परिवारातला एक सदस्य आहे, जशी मला स्वतःची काळजी आहे तशीच तुम्हालाही मला माहिती आहे आणि म्हणून मी हे तुम्हाला विचारतोय. आणि त्याने जेव्हा ही खात्री दिली की की ही खूप चांगली भूमिका आहे आणि तो खलनायक हा प्रॉपर खलनायक आणि तुला करायला मजा येईल, हे जेव्हा त्यांच्याकडनं इतक्या पॉझिटिव्हली आलं त्यानंतर मग मी त्याचा विचार करणं बंद केलं. मग त्यानंतर मी असं होतं की ठीक आहे, आता आपण करायचं ठरलंय ना, आता ह्याची मजा घेऊया की खूप काळ एक सोज्वळ चांगला मुलगा करून बघितला, आता ह्याची मजा करून बघूया की ह्याच्यात काय नवीन सापडतंय, काय करता येतंय. त्यामुळे हो, भीती होती, पण आता त्याचं रूपांतर एक्साइटमेंटमध्ये झालेलं आहे.
ओके. पण असंच एक तुझं कॅरेक्टर वाटतं, पण जेव्हा तू रूडली तिच्याशी बोलतो त्यानंतर सेटवरनं तिकडनं काही आवाज येतो, जेव्हा कटकट असा आवाज येतो तेव्हा?
तिच्याकडून नाही, असं कधी काही झालेलं नाहीये.
मी एवढंच म्हणते, कसला डाग आहे हा असं, कारण खूप भांडणाचे सीन केलेत आणि त्याने त्या भांडणात सुद्धा बऱ्याच गोष्टी
मी खूप रुडली बोलतो पण म्हणजे हा खूप मेजर भांडणाचं म्हणजे बापरे, तिला ढकलणे बिकळण्याचं असं आता काय बोलू मी आता. असं मला ज्यावेळेस वाटायचं हे करणं गरजेचं आहे का तुला सांगतो मी शैलेश सरांशी पण बोलताना मी डिस्कस करतो, सर इतना करना है, नाही नाही वो है उतना करना उतना, त्याला तेवढं दाखवायचंच आहे ब्रुडिंग, तो आहेच तो तसा ॲरोगंट आणि तो इतका जातो, तो सनकी येतो तेवढा. आणि मी तिला ढकलणं बिकळणं एवढं असेल तर मलाच करायला थोडंसं असं वाटतं की मी तिला आधीच सॉरी म्हणतो, मी सॉरी तुला आधी मी ढकलणार आहे, आधीच सांगतो तुला मी. पण हा मजा आहे त्याच्यात, पण गंमत आहे ॲक्च्युली. ते कॅरेक्टरच तसं रिॲक्ट करते किंवा ती पण अशा काही काही गोष्टी करते की साहजिक आहे तो तसंच करणार आहे, तिला सांगितलं नको करू तरी तेच करत बसेल त्याच्यामध्ये.
की तेवढा राग
सो ते
मग खऱ्या आयुष्यात पण ती तशी करते सेटवर की सांगितलं नाही ते करायचं असं वगैरे?
नाही खऱ्या आयुष्यात
किंवा नाही नाही तिकडनं सांगते.
नाही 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 असं काही नाहीये ॲक्च्युली. ती खऱ्या आयुष्यात चांगली आहे अशी, तशी तिथे पण चांगली आहे, बडबडी अशी.
चांगली आहे.
मला फार तिचं कॅरेक्टर फार सिमिलर वाटतं तिच्यामध्ये. जर ते लँग्वेजचा प्रश्न सोडला तर मला फार तिचं बबली असे सतत हसणारी, सतत काय चाललंय अरे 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 करणारी, नाईस.
पण तुला गाण्याचीही आवड आहे.
मला
हा, तू वाजवतो वगैरे हे आम्ही पाहिलंय.
गिटार वगैरे वाजवतो मी.
येस येस, हे करतो हे मी पाहिलंय सोशल मीडियावर. तर आपण इथेच थांबूयात कारण की खूप साऱ्या इंटरव्ह्यूज घ्यायच्या.
ओके,
तर जाता जाता तिघांकडनं एकदा ते गाणं होऊनच जाऊ दे, मालिकेचं title.
येस येस. आमच्या मालिकेचं टायटल ट्रॅक माझ्या मते माझ्यापेक्षा शर्वरी खूप छान गाते आणि ती सुंदरच गाते. मी थोडंसं असं हमिंग करतो, बट she sings really well.
एक मिनिट, शर्वरीचं एक मिनिट, हमिंग नाही, Tu Hi Re Maza Mitwa तरी म्हण. दोन वेळा तिचं एकटीने गाऊन झालंय, निदान शेवट साथ दे, तिने अपेक्षा व्यक्त केली आहे.
आपण कोण आहे आपण?
हा Sharvari,
Yes yes yes.
तुझ्या मोहक हसण्याने या मनी वासे अलगूज, त्या धुंद आठवांची कानामध्ये कुजबूज, हा खेळ या मनाला वाटे का हवा, Tu Hi Re maza mitwa, Tu Hi Re maza mitwa.
मध्ये कुजबूज
Thank you.
पण गातोय.
thank you, thank you.
Marathi चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.